एक चाळीस वर्षीय व्यक्ती पुण्यामध्ये फिरायला गेला होता. मग पुण्यामध्ये फिरायला गेला असताना त्याला पुण्यामधल्या बुधवार पेठमध्ये जाऊ वाटलं आणि त्याला वाटलं की बुधवार पेठमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या ठिकाणी थोडं फिरून यावं, चक्कर मारावी, वेगवेगळे नजारे पाहावे, चेहरे पाहावे असं मनामध्ये ठरवून तो व्यक्ती बुधवार पेठमध्ये गेला आणि त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या वेश्या आहेत त्या वेश्यागमन करण्यासाठी आजूबाजूला परिसरामध्ये फिरू लागला. मग त्या ठिकाणी फिरत असताना त्याला त्या ठिकाणी एक महिला भेटली. मग महिला भेटल्यानंतर ती त्याला गोड गोड बोलू लागली, हा सुद्धा तिला गोड गोड बोलू लागला आणि गोड गोड बोलत असताना दोघांमध्ये एक करार झाला, म्हणजे बोलणं झालं, किती पैसे घेते, काय घेते. मग तिनं जेवढे पैसे सांगितले तेवढे याने सांगितले आणि सांगितलं की मला परिसरामध्ये थोडं फिरून आण, सगळं काही दाखव. मग ती महिला म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, तुला ज्या पद्धतीची महिला पाहिजे त्या महिलेकडे तुला नेते, पण मात्र तुला एवढे एवढे पैसे द्यावे लागतील. तो पुरुष म्हणला मला का कमी समजलं का, तुला नेमके किती पैसे पाहिजे सांग, तू म्हणशील तेवढे पैसे देतो, पण मात्र माझं एवढं काम कर. मग असं मानल्यानंतर त्या महिलेनं सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवला, पुरुषानं सुद्धा तिच्यावर विश्वास ठेवला आणि दोघं जण ह्या महिलेकडे त्या महिलेकडे त्या महिलेकडे अशा पद्धतीनं फिरू लागले आणि सगळं काही त्या ठिकाणी दाखवू लागले. मग सगळं काही दाखवल्यानंतर जेव्हा त्या महिलेनं त्या पुरुषाकडं पैशाची मागणी केली, त्या पुरुषानं खिशामध्ये हात घातला, मोबाईल काढला आणि त्या महिलेला म्हण तुझं स्कॅनर दे, तुला लगेचच पैसे पाठवतो. जेव्हा पैसे पाठवण्याची वेळ आली तेव्हा मात्र घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे बुधवार पेठमधल्या नव्या इमारतीमध्ये घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे. आणि याच बुधवार पेठमधल्या वेगवेगळ्या इमारतीमध्ये, बिल्डिंगमध्ये वेश्या व्यवसाय चालतो. मग याच वेश्या व्यवसाय चालणाऱ्या ठिकाणी त्या ठिकाणी वेश्या बघण्यासाठी, फिरण्यासाठी आणि त्या ठिकाणचा आनंद घेण्यासाठी एक चाळीस वर्षीय पुरुष त्या ठिकाणी गेला होता. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याची ओळख तमन्ना नावाच्या एका महिलेसोबत झाली. मग ते तमन्ना सोबत त्याचं काही बोलणं चालणं सुरू झालं, हे दाखवतो ते दाखवतो, माझं एवढं काम कर असं पुरुष त्या महिलेला म्हणला. मग ती तमन्ना त्या ठिकाणी त्याचं सगळं ऐकून तिने जे सांगितलं होतं ते काम तिनं केलं. पण जेव्हा पैसे मागण्याची वेळ आली तेव्हा त्या पुरुषानं त्याचा मोबाईल काढला, त्या महिलेचा क्यू आर कोड स्कॅन केला. पण मात्र स्कॅन केला आणि जेव्हा तिला पैसे पाठवायचे तेव्हा त्याला त्याचा पासवर्डच आठवला नाही की त्याच्या फोनला नेमकी त्याने पासवर्ड काय टाकला आहे.
मग त्याला पासवर्ड टाकता येईना, त्याचा पासवर्ड चुकतोय, एकदा चुकलं, दोनदा चुकला, तीनदा चुकला. मग ती जी महिला होती तमन्ना नावाची, तिचा त्या ठिकाणी तळपायच्या मस्तकाला गेली. ती त्याला जोरदार आरडू लागली, ओरडू लागली, जेब में पैसा नहीं है तो यहाँ पे क्यों आया, मेरा दिमाग क्यों खाया, अशा पद्धतीनं त्याला म्हणू लागली. दोघा जणांमध्ये भांडणं झाले आणि ते भांडणं पाहून अजून त्या ठिकाणी दोन महिला आल्या, एक अनुजा होती, दुसरी सोनिया होती. अशा पद्धतीनं तीन महिलांनी मिळून त्या चाळीस वर्षीय पुरुषाला दनादन दनादन मारायला सुरुवात केली, त्याला त्या ठिकाणी झपके दिले. मग अशा पद्धतीनं त्या पुरुषासोबत घडल्यामुळं त्यानं तात्काळ जवळचं फरसाणखाना पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. आता पोलिसांनी त्या चाळीस वर्षीय पुरुषाची रीतसर तक्रार दाखल करून घेतली. ज्या ठिकाणी त्याला मारहाण केली त्या ठिकाणी पोलीस गेले, त्या तीन महिलांना ताब्यात घेतलं, त्यांच्याकडे चौकशी करून त्यांच्यावर कारवाई केली. पण मात्र ज्या पद्धतीनं या पुरुषासोबत घडलंय त्यावरून एक गोष्ट आपल्या लक्षात येते की ऑनलाईन पेमेंट करणं कशा पद्धतीनं महागात पडू शकतं. एखाद्या वेळेस नेटवर्क नसतं, एखाद्या वेळेस बँक ट्रान्झॅक्शन चालत नाही, अशा वेळी खिशामध्ये पैसे ठेवणं गरजेचं आहे. जर खिशामध्ये पैसे असतील तर अशा ठिकाणी जायला पाहिजे, कोणताही व्यवहार करायला पाहिजे, नाहीतर मग अशा पद्धतीच्या घटना घडू शकतात असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र उगाच पुण्यामध्ये गेलं, फिरायला गेलं की लगेच तिकडं जायचं, चला ना बघून येऊ, काय फरक पडतो असं म्हणून अनेक जण त्या ठिकाणी जातात आणि त्यांच्यासोबत कशा पद्धतीनं घडतं हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. आता ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलं त्याच्यामध्ये नेमकी चूक कोणाची आहे, नेमका गुन्हा कोणी केला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कारण की याच्याकडे पैसे होते पण मात्र याच्या फोनपेचा त्याचा पासवर्ड त्याला माहीत नसल्यामुळं त्याला त्या ठिकाणी पैसे पाठवता आले नाही. तर त्या महिलांनी सुद्धा कुठेतरी समजदारपणाची भूमिका घ्यायला पाहिजे होते. अशा गोष्टी नको नको त्या गोष्टी त्याला बोलायला नव्हतं पाहिजे. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय आणि त्या व्यक्तीला मारहाण केली आहे हे कायद्यानं गुन्हा आहे म्हणून त्या महिलांवर कारवाई सुद्धा झालेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्या भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.